निवृत्त कर्मचाऱ्यांचा कुटुंबीयांसमवेत झाला स्नेहमेळावा. बीएसएनएलमधून स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या सुमारे 80 कर्मचाऱ्यांनी घेतला सहभाग. सत्कार, स्नेहभोजन आदींसह विविध गुणदर्शनाचा सर्वांनी लुटला आनंद. सेवानिवृत्ती हा आयुष्यातला एक नवीन टप्पा. इथंच स्वचा शोध घेण्याची प्रक्रिया सुरू होते. या आनंदाचा शोध घेत घेत मार्गक्रमण करणं हेच खरं निवृत्तीनंतरचं कार्य. एकदा का आनंदाचा ठेवा सापडला की निवृत्तीचा अर्थ उमजायला लागतो. आजचे निवृत्तीनंतरचे जीवन पूर्वी इतके करुण राहिलेलं नाही. आता निवृत्त किंवा ज्येष्ठ न म्हणता यंग सिनियर्स संबोधण्यात येतं आणि हे यंग सिनियर्स पण आयुष्याची धमाल अनुभवत असतात. बीएसएनएलमधून स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या गडहिंग्लज उपविभागातील कर्मचाऱ्यांनी सुद्धा अशीच धमाल सुरू ठेवली आहे. नोकरीत जुळलेला स्नेह वृद्धिंगत करण्यासाठी हे कर्मचारी महिन्यातून एकदा एकत्र येत असतात. प्रत्येक वेळी एखाद्याच्या घरी हा स्नेह मेळावा जपता जपता प्रत्येकाच्या कुटुंबियांचाही स्नेह जुळत गेला, वाढत गेला. मग सर्वच कुटुंबियांचा स्नेह मेळावा घेण्याचं ठरलं आणि नुकतंच तो गडहिंग्लजमधील आंबेडकर भवनमध्ये उत्साहात पार पडला. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील विविध पदावरील सुमारे 80 कर्मचाऱ्यांनी सहकुटुंब याला हजेरी लावली होती. कोल्हापूरचे माजी महाप्रबंधक व्ही. जी. पाटील, माजी उपमहाप्रबंधक श्री वाळके, माजी मुख्य लेखाधिकारी श्री मोहिरे, गडहिंग्लज विजनचे पहिले मंडल अधिकारी श्री कुलकर्णी, श्री शंकर मुर्गी आदींची यावेळी विशेष उपस्थिती होती. यावेळी वयाची 75 पार केलेल्या अण्णासाहेब देसाई, श्री मठद, समाजसेवेचे व्रत घेतलेल्या वामन बिलावर, रवींद्र महाडिक, नारीशक्ती पुरस्कार प्राप्त विशाखा जोशी आणि MBA पदवी प्राप्त केलेल्या राम हवालदार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. स्नेहभोजनासोबतच कथा, कविता सादरीकरण, गीत गायन असा बहारदार विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुरेश देसाई, श्रीधर हवालदार, रमय्या हिरेमठ, राजेंद्र देसाई, अमृत देसाई, सिद्धप्पा बंदी, विजयकुमार करवीन कोप्पा, अशोक सांगावकर, विजय पाटील, अजय पाटील, विशाखा जोशी आदींनी परिश्रम घेतले.